श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशीर्ष महिना अतिशय शुभ आणि पवित्र महिना मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रत केले जाते. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथी म्हणजेच दत्त जयंतीचा दिवस असतो. त्यामुळेच आपल्याला दत्त जयंतीपर्यंत एका झाडाचं पान घरामध्ये आणायचं आहे किंवा तुम्ही हा अत्यंत प्रभावी उपाय दत्त जयंतीच्या दिवशी केला तरी देखील चालेल. कारण की आपण जो उपाय करणार आहे त्या झाडाचं पान आपण घरी आणून उपाय करणार आहोत, तर त्या झाडांमध्ये साक्षात दत्तप्रभूंचा निवास आहे. कारण हे झाड 21 गुणांनी परिपूर्ण असा हा वृक्ष आहे. या वृक्षाखाली साक्षात सद्गुरू दत्तप्रभूंनी साधना केली होती आणि या झाडाला भगवान श्रीहरी विष्णुदेवांनी आशीर्वाद दिलेला आहे की या झाडाला सदैव फळे येत राहील आणि जी जी व्यक्ती या झाडाची मनोभावे पूजा करेल त्याच्या मनातील सर्व मनोकामना इच्छा नक्कीच पूर्ण होईल. कारण आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच आर्थिक संकटांचा सामना आपल्याला करावा लागत असतो. मग त्या समस्या शारीरिक समस्या असो किंवा आर्थिक समस्या असो किंवा आर्थिक समस्या म्हटल्यानंतर घरामध्ये पैसा न येणे किंवा पैसा आला तरीही तो याना त्या कारणाने खर्च होणे, कधी कधी असं देखील होतं की पैसा येण्याच्या अगोदरच पैसे खर्च होतात. म्हणजेच काय, तर ज्या पैसा येण्याचा ज्या वाटा आहे तर त्या ठरलेल्या असतात. त्याचबरोबर खूप प्रमाणात कष्ट मेहनत घेऊनही कर्ज न फिटणे, आलेला पैसा पाण्यासारखा खर्च होणे, घरामध्ये सतत याना त्या कारणावरून भांडण तंटे वादविवाद होणे, म्हणजेच कितीही काहीही केलं तरीही दुःख दारिद्र्य गरिबी आपला पिच्छा सोडत नाही किंवा मुलं आपलं म्हणणं ऐकून घेत नाही किंवा मुलं आपली व्यसनाधीन होणं, तसेच घरामध्ये सतत आजारी पडणं, अशा बऱ्याचशा दुःख संकटांना तोंड देणे आपल्याला जर लागत असेल, तोंड द्यावं लागत असेल, या सर्व समस्या दूर होण्यासाठी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. कारण दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे कितीतरी पटीने जागृत असतात आणि महत्त्वाचं म्हणजे उंबराच्या वृक्षामध्ये साक्षात दत्त महाराजांचा निवास असतो. म्हणून आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली उपाय आवर्जून करायचा आहे. तर उपाय कधी करावा, कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करून सर्वात प्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तर किंवा स्वामींचा फोटो मूर्ती घेतली तरी देखील चालणार आहे. या गुरूंची या दिवशी आपल्याला स्पेशल पूजा मांडणी करायची आहे आणि विधिवत पूजन करायचं आहे. मूर्ती असे विधिवत पूजन म्हणजे मूर्ती असेल तुमच्याकडे स्वामींची किंवा दत्त महाराजांची तर आपल्याला अभिषेक करायचा आहे दुधाने किंवा कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. यानंतर आपण उमराचं विधिवत पूजन करायचं आहे, म्हणजे आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला केळी मिळाली तर पिवळ्या केळीचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे आणि जो नैवेद्य आहे तो नंतर तुम्ही पुरणपोळीचा किंवा वरण भात पोळी घेवड्याची भाजीचा नैवेद्य केला तरी देखील चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला उमराचं पान आणायला जायचं आहे. परंतु उमराचं पान आणायला जाताना आपण सोबत पूजेचं ताट पाणी घेऊन जायचं आहे. म्हणजेच काय, शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे, आपल्याला सोबत न्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करायचे आहे. तिथे गेल्यानंतर सोबतच आपल्याला अष्टगंध हळदी कुंकू औदुंबराच्या झाडाला लावायचं आहे, सोबत घेऊन जायचं आहे तिथे लावण्यासाठी. यानंतर पिवळी फुलं, पिवळी मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे तिथे गेल्यानंतर. आता हे तुम्हाला सर्व साहित्य, एक लोटा पाणी, हळदी कुंकू, अष्टगंध, कापूर, तुपाचा दिवा हे तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्यावरती तुम्हाला सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला हळदी कुंकू अष्टगंध लावायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. सोबत तुम्ही जो नैवेद्य नेलेला आहे तो नैवेद्य तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे, म्हणजे साखर किंवा मिठाईचा नैवेद्य तिथे ठेवायचा आहे. आणि आपल्याला औदुंबराला आणि हळदीने पिवळे करून घेतलेला अखंड अक्षदा आपल्याला ज्या अक्षदा आहेत तर त्या औदुंबराच्या झाडाला अर्पण करायच्या आहे. म्हणजे त्या हळदीने तुम्हाला पिवळ्या करायच्या आहे आणि नंतर तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर आपले दोन्ही हात जोडून मनोमन नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातील जी कोणती इच्छा असेल ती दत्त महाराजांना कळकळीने सांगायची आहे. ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी तुमचे एक पान घरी घेऊन जाणार आहे आणि या पानांचा उपाय सेवा करणार आहे, तशी मला स्वामी आज्ञा द्या असं बोलायचं आहे पान तोडताना. आणि यानंतर आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि औदुंबर वृक्षाला आवर्जून 11 प्रदक्षिणा आपल्याला करायच्या आहे. उमराचं पान तोडायचं आहे, पानाला आपल्याला देठासहित तोडून घ्यायचं आहे आणि सोबत एक औदुंबराची काडी देखील आपल्याला घरी आणायची आहे. जिथे स्वामींची किंवा दत्त महाराजांची पूजा मांडली आहे तिथे तुम्हाला आसनावरती बसून दिवा धूप लावायचा आहे. पहिला दिवा चालू असेल तर काही गरज नाही, परंतु दिवा जर लावलेला नसेल तर तुम्हाला दिवा लावायचा आहे. यानंतर अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे आपल्याला आणि एक दुसऱ्या वाटीमध्ये हळद आणि कच्चं दूध आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे, ओलं करायचं आहे. यामध्ये पाणी बिलकुलही आपल्याला टाकायचं नाही. तर या त्या प्लेटमध्ये हे औदुंबराचं पान ठेवायचं आहे, पानांचा देठ देवाकडे करायचा आहे. यानंतर आपल्या मनातील जी कोणती कठीणातील कठीण इच्छा असेल ती एका शब्दामध्ये त्या औदुंबराच्या काडीने त्या पानावरती लिहायची आहे. जो गुळगुळीत भाग आहे, चोपडा भाग आहे, तो आपल्याला वरती वरती करायचा आहे आणि आपल्या मनातील ती इच्छा लिहायची आहे. तर कशा पद्धतीने लिहायची आहे बघा. इच्छा जसं की पैसा, आता तुम्ही पैशासाठी करत असाल तर पैसा, धन हे असं तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये लिहायचं आहे. आता पैशांच्या समस्येसाठी लिहायचं आहे किंवा कर्जमुक्तीसाठी असेल तर फक्त आपल्याला कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. नोकरी प्राप्तीसाठी लिहायचं असेल किंवा संतान प्राप्तीसाठी लिहायचं असेल किंवा मुलांची प्रगती व्हावी अशा इच्छा तुम्हाला लिहायच्या आहे. अशा कमी शब्दात तुम्हाला एका शब्दामध्ये इच्छा त्या पानावरती त्या उंबराच्या काडीने हळदीने लिहायची आहे. इच्छा लिहून झाल्यानंतर दत्त महाराजांच्या किंवा स्वामींच्या डाव्या हाताकडून आपल्याला पिवळ्या रंगाचं कापड ठेवायचं आहे आणि त्या पानावरती जी इच्छा लिहिलेली आहे ते पान दोन्ही हातामध्ये घेऊन 108 वेळा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. किंवा मंत्र बोलून झाल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर तुमची जी कोणती इच्छा आहे तर ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. यानंतर पिवळ्या कपड्यावरती हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. या पानाला दिवा धूप ओवाळायचा आहे, साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे हे पान 25 ते 30 मिनिटं तुम्हाला तसंच राहून द्यायचं आहे. यानंतर थोड्या वेळाने हे पान तसं आपल्याला तसंच कपड्यामध्ये बांधून ज्या झाडाचं पान आपण आणलेलं आहे तोडून तिथे जायचं आहे आणि ते सोबत न्यायचं आहे. त्या औदुंबराच्या झाडाखाली थोडासा आपल्याला खड्डा करायचा आहे आणि हे पान तिथे तुम्हाला दाबून टाकायचं आहे. घरी परत येताना औदुंबराला दोन्ही हात लावून नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की दत्त महाराज तुमच्या भक्तांची इच्छा लवकर पूर्ण करा, अशी तुम्हाला औदुंबराला आपले दोन्ही हात लावून विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि परत आपल्याला 11 प्रदक्षिणा औदुंबराच्या झाडाला मारायच्या आहे, घालायचे आहे आणि आपल्याला घरी परत यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उपाय हा ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या करा, परवा करा, ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही केला तरी देखील चालणार आहे. ज्यांनी व्हिडिओ लेट बघितला त्यांनी गुरुवारी एखाद्या गुरुवारी उपाय केला तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. फक्त कोणतेही उपाय करताना मनामध्ये श्रद्धा आणि भक्तीने करा. उपायांचा फायदा लगेच कोणालाही होत नाही किंवा कोणाला होतो तर काही वेळा वेळही लागतो. अशा पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.